तेरा मे दोन हजार सव्वीस रोजी आपल्या प्रिय गुरुदेव श्री श्री रविशंकरजींचा सत्तरावा जन्मदिन सोहळा साजरा होणार आहे. या ऐतिहासिक पर्वाचं औचित्य साधून Art of Living Maharashtra team घेऊन आली आहे एक खास उपक्रम, माझा महाराष्ट्र आनंदी महाराष्ट्र. या उपक्रमाचं ध्येय आहे महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचणं, त्यांना तणावमुक्त जीवनाचा अनुभव देणं आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवणं. आता ही संधी तुमच्यासाठी. फक्त तुमचा व्हॉट्सअप उघडा, सत्तर असा मेसेज टाईप करा आणि पाठवा seven four nine eight one zero four six nine eight या क्रमांकावर आणि लगेच आर्ट ऑफ लिव्हिंग महाराष्ट्र टीमचे सदस्य बना. चला तर मग एकत्र येऊया आणि घडवूयात तणावमुक्त आणि आनंदी महाराष्ट्र. माझा महाराष्ट्र, आनंदी महाराष्ट्र.